कोपरगावनजीक हुंडाई एक्सेंट कारला अचानकपणे आग लागल्याचा प्रकार घडलाय. तीनचारी पुलाजवळ समृद्धी महामार्गाच्या चॅनल नंबर पाचशे वीस चारशेवर एक धक्कादायक घटना घडली असून बुधवारी दिनांक बारा मार्च रोजी रात्री दहाच्या सुमारास हुंडाई एक्सेंट कारला अचानकपणे ही आग लागली आणि काही वेळातच ती पूर्णतः जळून खाक झाली. विशेष म्हणजे कारमध्ये कोणीच नव्हतं, त्यामुळे हा अपघात होता की कोणत्या तरी कटाचा भाग यावर संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र कार पूर्णतः जळून गेल्यामुळे तपास अधिक कठीण झालाय. महामार्ग सुरक्षा पथक बाभळेश्वर येथील पोलीस अंमलदार सुखदेव दहातोंडे, पोलीस कॉन्स्टेबल राहिल राठोड, ज्ञानेश्वर खिळे तसेच महाराष्ट्र सुरक्षा पथकाचे जवान विलास कुरे आणि भास्कर हजारे घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण परिसराची पाहणी सुरू केली. प्राथमिक तपासादरम्यान काही संशयास्पद बाबी समोर आल्या असून पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली, कोणी जाणून बुजून हा प्रकार केला आहे का आणि जर हा घातपात असेल तर त्यामागचा हेतू काय असू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पोलीस पुढील तपास करीत आहेत. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.
आहे आहे थांबा एक मिनिट.
द्या ना मग, टाका ना.
असेल तिथे कोणतरी बरं का. फकाट तिथं नव्हतं ते.
कसं काय फका झाला?
ते जेव्हा पेटलं ना तेव्हा इथले पोर आले आपले.
हे आपलेच पोरं होतं ना, यांनीच फोन केला मग.
मी यांना फोन लावला हाफिज भाईला, म्हणलं या लवकर.